सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आहे सर्वात मोठी आनंदाची बातमी, ती म्हणजे अखेर शिंदे सरकारने शब्द पाळला. जुनी पेन्शन लागू करण्याबाबत अधिकृत शासन निर्णय निर्गमित. पाहूया हा जी आर खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत वित्त विभागाकडून दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी अथवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणावीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतनाचे अंशराशीकरण एकोणावीसशे चौऱ्याऐंशी व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व अनुषंगिक नियमांच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय सदर शासन निर्णयान्वये देण्यात येत आहेत. सदर निर्णयामध्ये बसणाऱ्या संबंधित अधिकारी कर्मचारी यांनी जुनी निवृत्ती वेतन त्याचबरोबर त्या अनुषंगिक नियम लागू करण्याचा सदर पर्याय हा सदर शासन निर्णय निर्गमित केल्याच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या कालावधीमध्ये लागू करणे बंधनकारक करण्यात आलेला आहे. तसेच जे राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी हे सहा महिन्याच्या कालावधीत जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा पर्याय देणार नाहीत त्यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन एन पी एस लागू राहील. तर राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी प्रथम दिलेला पर्याय हाच अंतिम राहील. जे राज्य सरकारी अधिकारी कर्मचारी हे जुनी पेन्शन व त्या अनुषंगिक नियम लागू करण्याबाबतचा पर्याय निवडतील त्यांचे जी पी एफ खाते उघडण्याचे व सदर खात्यामध्ये एन पी एस खात्यामधील फक्त कर्मचाऱ्यांच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह जमा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर जे राज्य सरकारी अधिकारी कर्मचारी जुनी पेन्शन व त्या अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय निवडतील त्याच्या एन पी एसमधील राज्य शासनाच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह राज्य एकत्रित निधी करण्याची कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या संदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक दोन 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 हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय पुढील प्रमाणे तुम्ही पाहू शकता.